नमस्कार सर्वांना, easy रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यामध्ये सर्वांनाच उपयोगी पडतील अशा काही tips बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये सर्वांनाच खूप आळस येत असतो, म्हणजे अगदीच काही करावंसं वाटत नाही, नको वाटतं उठायला देखील. पण तरी देखील आपण उठल्यानंतर गरम गरम चहा पित असतो, कारण असं वाटतं हां चहा पिल्यानंतर तरतरी वगैरे येणार, मस्त वाटणार. पण तसं न करता जिरे आणि धन्याचं गरम पाणी प्या किंवा आदल्या दिवशी ते भिजत घालून दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर प्या. त्याने शरीरात थंडावा निर्माण होतो आणि एकदम फ्रेश वाटतं. एकदा करून बघा. त्यानंतर दुपारचं जेवण बनवायला कंटाळा येतो स्त्रियांना तर खूप, म्हणजे असं एकतर गरम होत असतं, तिथं फॅन लावू शकत नाही, गॅस जातो, दुपारचं जेवण करणं गरजेचं असतं, मग काय करायचं? तर एक उपाय आहे याच्यावरती, सकाळचं जेव्हा नाश्ता करत असताना त्यावेळेसच दुपारच्या जेवणाची तयारी करा किंवा अगदीच पूर्ण जेवण देखील करून घेऊ शकता. आणि जेवण बनवायच्या अगोदर म्हणजेच आदल्या दिवशी तुम्ही उद्या काय करायचे हे ठरवून ठेवा, त्यामुळे त्याच्यात वेळ जात नाही की काय करू काय बनवायचं हे ते पटापट सगळं होऊन जातं. त्यानंतर अजून एक होतं की उन्हाळ्यामध्ये जळजळ खूप होत असतं, हातापायांची जळजळ होते, पोटात जळजळ होते. तर मग काय करायचं, काळे मनुके मिळतात, ते काळे मनुके आदल्या दिवशी रा पाण्यात भिजत घाला रात्रीचे आणि दुसऱ्या दिवशी ते मनुके खा आणि ते पाणी पण प्या, त्यामुळे खूप असा फरक पडतो. एकदा करून बघा. त्याचबरोबर काय होतं की उन्हाळ्यामध्ये एक तर पालेभाज्या जास्त प्रमाणात नसतात, पण जरी मिळाल्या की आपण त्या घेऊन येतो आणि खात असतो. पण उन्हाळ्यात पालेभाज्या खाल्ल्याने पित्ताचा त्रास होत असतो, त्याच्यामुळे शक्यतो कडधान्य, फळभाज्या किंवा जास्त प्रमाणात असं लिक्विड टाईप ताक वगैरे, कढी ताकाची असं तुम्ही जेवणात ठेवा. आणि उन्हातून आल्याला फ्रीजमधलं तर पाणी पिऊच नका लगेच लगेच. आणि मी तर बोलेल की फ्रीजमधलं पाणीच पिऊ नका, माठातलं पाणी प्या. फ्रीजमधलं पाणी पिल्यानंतर शरीरावरती परिणाम होतो, सर्दी होते, खोकला. जरी उन्हाळा असेल तरी फ्रीजमधलं पाणी पिल्यानंतर सर्दी होत असते. त्यामुळे डेऱ्यातलं पाणी प्या. डेऱ्यातलं पाणी थंड पटकन होत नसेल तर त्याला सुती कापड लावा, त्यामुळे डेऱ्यातलं पाणी लगेच थंड होतं आणि ते तुम्ही वापरू शकता प्यायला. अशा काही उपयोगी पडणाऱ्या छोट्या छोट्या tips आहेत, त्या जर तुम्ही अंमलात आणल्यात तर नक्कीच उन्हाळ्यामध्ये काही त्रास न होता छान असा तुम्ही तो एन्जॉय करू शकता.